हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या Sayali Lifestyle चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी सायली तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्की मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला आता आपण सुरुवात करूयात. ॲक्च्युली आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे मोस्ट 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 इम्पॉर्टंट आहे. सो म्हटलं चला महत्त्वाचा टॉपिक आज तुमच्यासोबत शेअर करावा. त्याचबरोबर आता म्हणजे दुपारचे 12, 12:15 वाजलेले आहेत. सो त्यामुळे मग कामाला तर सुरुवात केली, कारण की घरातली कामं आता बऱ्यापैकी आवरून झालेली आहे. धुणं भांडे वगैरे सगळं झालं, फरशी पोछा हे सुद्धा झालेलं आहे. आणि घरामध्ये ना ॲक्च्युली एवढा जरा जास्त पसारा होता तर तो सुद्धा आवरायचा होता, त्यामुळे थोडासा आज लेटच झालेला आहे. आणि कसं ना सकाळचं रुटीनमध्ये माझं जे काही आपलं दुसरं चॅनल आहे सायली फॅशन डिझायनर, तर या चॅनलवर आपले जे रेग्युलर व्ह्युअर्स आहेत तर त्यांना माहितीच असेल की रेग्युलरचं एखादी ब्लाऊज डिझाईन, बाही डिझाईन किंवा एखाद्या ब्लाऊजची कटिंग किंवा महत्त्वाची टिप्स यावर व्हिडिओ हा येतच असतो. मग त्याचं शूटिंग म्हणजे शूट करणं हे सुद्धा माझं एक रेग्युलरचं रोजचं सकाळचं कामच असतं. सो आज ते जरा स्किप केलेलं आहे, बघूयात आता दुपारनंतर जमलं तर, कारण की काय होतं ना 10, 10:30 नंतर ना तिथे सध्या आता म्हणजे माझी जी मशीन आहे ना तर ती खिडकीच्या बाजूलाच आहे, तर तिथून खूप सारं ऊन येतं आणि मग व्हिडिओ व्यवस्थित शूट होत नाही. तर म्हटलं ठीक आहे चला आता आज ते होईल की नाही माहीत नाही आहे, पण दुसरं एक जे काम आहे तर ते तरी करून घेऊयात, कारण की ते काय मला म्हणजे उन्हाचं वगैरे काही प्रॉब्लेम येत नाही. तर ते म्हणजे महत्त्वाचं म्हणजे साडीतून ब्लाऊज पीस आता कट करून ठेवते, म्हणजे मला उद्या कटिंग स्टिचिंग करता येईल किंवा आज संध्याकाळी जमलं तर आज संध्याकाळी सुद्धा मी कटिंग स्टिचिंग करेलच. पण जर त्याचा कटिंगचा व्हिडिओ जर शूट करायचा असेल तर मग मला तो उद्याच करावा लागेल. बट असं सगळ्यात आधी मी तुम्हाला साडी दाखवते. तर बघा ही आहे काठपदरची साडी आणि सध्या अशा साड्यांचा खूप ट्रेंड चालू आहे. कलर बघा असा वेगळाच आहे, जरासा फिरता कलर आहे आणि याचा काठ ना हा भरपूर मोठा आहे, पण एक साईडने छोटा आहे. सो असा जर का असेल ना तर आपल्याला खूप प्रश्न पडतो की आता हा मोठा काठ कुठे घ्यावा, बॅक साईडला घ्यावा की बाहीला घ्यावा. आणि आता सध्या ट्रेंड चालू असलेलं कोपऱ्यापर्यंत बाही जर तुम्हाला स्टिच करायची असेल, कारण की मी तर म्हणेल की काठपदरच्या साडीवर आता सध्या ना कोपऱ्यापर्यंत बाहीचं खूप ट्रेंड चालू आहे आणि खरंच खूप सुंदर दिसते. तर जर तुमच्याकडे मोठा काठ असेल तर तुम्ही अशीच पद्धतीने बाही स्टिच करा. त्यामध्ये सुद्धा भरपूर वेगवेगळे प्रकार आहेत. तर याची सुद्धा बाही मला वेगळ्या प्रकारची स्टिच करायची आहे.
आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी काही साडी आहे तर ही माझीच आहे, दिवाळीला मम्मीने घेतलेली आहे. ॲक्च्युली ते मी तेव्हा शॉपिंगमध्ये शेअर केला होता, बऱ्याच जणांना माहीतसुद्धा असेल. आणि फायनली आता ते ब्लाऊज मला कटिंग स्टिचिंग करायचं आहे, कारण की आता तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे मार्गशीर्ष गुरुवार चालू आहे आणि आता चौथ्या गुरुवारी उद्यापन असतं. सो म्हटलं चला कटिंग स्टिचिंग करूयात, म्हणजे उद्यापनच्या दिवशी मला ही साडी घालता येईल, नाहीतर मग पुन्हा परत कुठला सण येईल वगैरे आणि ती साडी राहिली की असेच राहून जाते. कारण की डेलीला साडी ड्रेस म्हणजे साडी घालणं होत नाही, ड्रेस जीन्स वगैरे घातली जाते, त्यामुळे फक्त सण असेल तरच त्या निमित्ताने साडी घातली जाते. तसं बघायला गेलं तर खरं तर मला साडी घालायला खूप आवडतं, पण मग सण असेल पूजा असेल तरच मी घालते, कारण की असं तर रोजचं साडी घालून आवरू शकत नाही किंवा बाहेर कुठे फिरायला जाताना पण शक्यतो तरी साडी घालणं स्किपच होत आहे. फक्त पूजा वगैरे एखादा सण असेल तर घातलं जातं. आणि आतासुद्धा मार्गशीर्ष गुरुवारी प्रत्येक गुरुवारी मी साडी घालते, 2 गुरुवार होऊन गेलेली आहे, बघूयात आता तिसऱ्या गुरुवारी पण घालणारच आहे. तर बघा मग सगळ्यात महत्त्वाचं आता की आपल्या याच्यात ब्लाऊज पीस आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि याच्यावर मी कोपऱ्यापर्यंतच बाही घेणार आहे. त्याचबरोबर भरपूर मोठी घेण्याचं प्लॅनिंग आहे, जरा मोठी पण आणि थोडीशी डिझायनर ट्रेंडिंग वेगळ्या पद्धतीची घ्यावा असं मला वाटतंय. सो बघूयात आता. खरं तर ही साडी अजून मी ओपनच केलेली नाही आहे, तर याचा ब्लाऊज पीस ना बघूयात आपण आधी. हां, हाच ब्लाऊज पीस आहे बघा. तर म्हणजे याचा सुद्धा असा ऑरेंज रेड असा वेगळाच कलरच वेगळा आहे ॲक्च्युली साडीचा पण आणि ब्लाऊजचा पण. आणि याला पण बघा एक साईडनी मोठा काठ आहे आणि एक साईडनी छोटा आहे. तर मला तरी असं वाटतं तर छोट्या काठामध्ये जी डिझाईन बॅक नेकला होईल तीच करावी आणि मोठा काठ मला बाहीलाच घ्यायचा आहे. आणि बाहीत ना आता साडीचा कपडा वापरून ना डिझाईन बनवावी असं वाटतंय. पण काय होतंय की साडीचा कपडा आणि हा ब्लाऊजचा कपडा यात ना एवढा डिफरन्स नाही आहे, म्हणजे कॉन्ट्रास्ट येत नाही आहे, तर त्यामुळे तो चांगलं वाटणार नाही असं मला तरी वाटतंय. सो बघूयात पण. तर म्हटल्याप्रमाणे नेसत्या साईडला याचा ब्लाऊज पीस आहे. आता नेसत्या साईडला आहे त्यामुळे कटिंग करणं सोपं आहे, कारण की बऱ्याचदा काय होतं ज्यावेळेस आपला पदरच्या साईडनी जर का ब्लाऊज पीस असेल तर तो कसा कटिंग करावी हे समजत नाही. तर याआधी पण एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. बघा इकडून पदर आहे पण इथून ना ब्लाऊज पीस नाही, त्यामुळे माझा एक फायदा झाला की मला किती सोडावा लागणार ते म्हणजे गरज पडणार नाही आहे. पण मी तुम्हाला सांगते की जर का तुमचा ब्लाऊज पीस पदरच्या साईडने असेल, कारण की मोस्टली काय होतं ज्यावेळेस काठपदर साडी असते, पैठणी साडी असते, तर पदराच्या साईडलाच असते ब्लाऊज पीस. मग अशा वेळेस काय करायचं की एवढं म्हणजे एक हित तरी ना खाली कपडा ब्लाऊज पीसचा सोडायचा आणि मग ब्लाऊज पीस कट करायचा. असंही साडीचा पन्ना हा खूप मोठा असतो, त्यामुळे ब्लाऊज पीस शक्यतो तरी कमी पडत नाही.
म्हणजे बघ ही घडी दिसते ना, ते ॲटलिस्ट एवढं तरी ना पदराच्या खाली ब्लाऊज पीसचा कपडा ठेवून कट करायचं, तरच ते व्यवस्थित दिसतं. जर हे तुम्ही एकदम काट to cut cut to cut cut केला तर ते व्यवस्थित दिसत नाही. पण आता ह्या साडीमध्ये तसा प्रॉब्लेम राहिलेलाच नाही आहे, कारण की मी म्हटल्याप्रमाणे ही जी काही साडी आहे तर याच्या नेक्स्टच्या साईडला ब्लाऊज पीस आहे. ठीक आहे, चला माझं हे काम जरा सोपं झालेलं आहे. पण जर तुमच्या साडीमध्ये जर असेल असा पदराच्या साईडला तर मग एवढं मी म्हटल्याप्रमाणे सोडून मग ब्लाऊज पीस कट करायचा. ठीक आहे, आता इथे तर बघा डायरेक्ट डिफरन्सच कळतोय की इथून इकडे ब्लाऊज पीस आहे आणि इथून इकडे साडी आहे. ठीक आहे, तर जरा चला मग जी मार्किंग आहे एक्झॅक्टली त्यावरच मी कटिंग करून घेते. आणि ब्लाऊज पीसचा कलरसुद्धा असा फिरताच आहे आणि काठ छान असे रेड आहे. तर बघा मग काय करायचं, सगळ्यात आधी ना सरळ असा व्यवस्थित ब्लाऊज पीस म्हणजे साडी पसरून घ्यायची, कारण बऱ्याचदा काय होतं की आपल्याला साडी सरळसुद्धा कट करता येत नाही. आता ठीक आहे, ही पैठणी काठपदरची आहे त्यामुळे ती व्यवस्थित करता येते. ज्यावेळेस सुळसुळीत साडी असते त्यावेळेस बऱ्याचदा तिरकी कट होते आणि मग ते सगळं ना पिको केल्यानंतर असं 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 वाकडं तिकडे दिसतं. आणि त्याच्यासुद्धा खूप कमेंट्स येतात की त्यासाठी काय करावं, साडीतून ब्लाऊज पीस सरळ कसा कट करावा, तर ते मी तुम्हाला सांगते. आणि त्यानंतर मग जर तुम्हाला बॅकनेकला डिझाईन बनवायची असेल तर साडीचा किती कपडा काढावा, कसा काढावा हे सुद्धा सांगेल. सो सगळ्यात आधी मला असं वाटतं की आता आपण ब्लाऊज पीस कट करावा. हे बघा, तर मी ना हा सरळ ठेवून घेते. मी कातर वगैरे आणूनच ठेवली होती, कारण की माझं कामच आता ते होतं की सगळ्यात आधी मला ब्लाऊज पीस ना साडीतून सेपरेट कट करायचा होता. तर बघा सरळ ठेवायची शक्यतो ब्लाऊज पीस जेवढं शक्य आहे ना तेवढं सरळ ठेवून घ्यायचा आणि मग तो कट करणं आपल्याला इझी जातं. ठीक आहे, आता तर मी म्हटल्याप्रमाणे इथे मार्किंग आहे त्यामुळे मग मी डायरेक्ट इथे मार्किंगवरच कट करून घेते. कट करताना काय करायचं, शक्यतो ना एकाच लाईनमध्ये आपण बघायचं, आपलं कॉन्सन्ट्रेशन लूज होऊन द्यायचं नाही, जेणेकरून आपलं एकदम स्ट्रेट असं कट होईल. बऱ्याचदा ना काय होतं की घडी पण असते तिथे, जिथून आपल्याला कट करायचं असतं ना तिथे एक घडी पण असते, पण जर नसेल तर तुम्हाला कटिंग कसं करावं हे सुद्धा लक्षात आलंच पाहिजे. ठीक आहे, तर बघा मग अशा पद्धतीने मी इथे ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे. ॲक्च्युली आता मी तुम्हाला म्हटलं होतं की ब्लाऊज पीस खूप सुंदर आहे आणि ह्या ना नवीन निघालेल्या साड्या आहे खरं तर, आणि यामध्ये असेच कलर येतात, असे थोडेसे असे शायनी वगैरे असं फिरता कलर, म्हणजे ना तो मी म्हणते पुन्हा की तुम्हाला व्हिडिओ दिसत नसेल एवढं प्रॉपर, पण असं खूप सुंदर कलर आहे आणि घातल्यावर पण छान दिसेल असं मला वाटतंय. तर बघा आता याचा पण बघा किती मोठा असा काठ आहे, हे बघा. आणि हा जर स्लीव्जला घेतला ना तो खूप सुंदर अशी नक्कीच डिझाईन तयार होईल. तर आता हा मोठाच काठ मी 100% स्लीव्जला घेणार आहे, कारण की मला असं वाटतं की ते तरच छान दिसेल. आणि छोटासा काठ आहे, तर यापासून सुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स बनवू शकतो. ॲक्च्युली काठावर सुद्धा खूप सुंदर अशी सुरेख डिझाईन आहे बघा, छोट्या काठावर सुद्धा आणि मोठ्या काठावर सुद्धा.
तर मग आता याचं कटिंग करायचं आहे. आता याला मॅचिंग अस्तर आणावं लागेल, तर ते काय मी आणलेलं नाही आहे. त्याचबरोबर फॉलही आणायचं आहे, धागा पण आणावा लागेल, कारण की ना मी म्हटल्याप्रमाणे याचं ब्लाऊज पीसचं कलर कॉम्बिनेशनच थोडंसं वेगळं असल्यामुळे तसं मॅचिंग धागा माझ्याकडे नाहीच आहे, कारण की मी बरेचसे धागे एक्स्ट्राचे आणून ठेवत असते, पण याला तरी मला माझ्याकडे मॅचिंग मला मिळणार नाही आहे. त्यामुळे मग याला आज माझं काम आहे की संध्याकाळी याच्यासाठी अस्तर आणावं लागेल, त्याचबरोबर फॉलही आणावं लागेल. आता कोपऱ्यापर्यंत जर स्लीव्ज घ्यायची असेल तर अस्तर किती लागतं, 1 मीटर लागेल. आता मी तुम्हाला सांगते, सपोज साईजनुसार अस्तर हे वेगवेगळं लागत असतं. 28 साईजसाठी मी म्हणे 70 म्हणजे 70 सेंटीमीटर सफिशियंट असतं. त्याचबरोबर 30-32 असेल तर 80 सेंटीमीटर वापरतो. 34मध्ये सुद्धा 80 सेंटीमीटर होतं, म्हणजे 34 साईजला सुद्धा. आणि त्यानंतर मग 85, 90 जशी जशी साईज वाढत जाते तसं तसं थोडं थोडं वाढत जातं. ते झालं आपल्या रेग्युलर बाहीसाठी, म्हणजे 5 इंचाची जर तुमची बाही असेल 5-5.5पर्यंत तर तुम्ही ते म्हणजे तेवढं तुम्हाला सफिशियंट आहे ब्लाऊज पीस. पण जर का तुमच्याकडे म्हणजे कोपऱ्यापर्यंत बाही जर तुम्हाला घ्यायची असेल, तुमची हाईट वगैरे असेल, तब्येत पण असेल, दंडघेर वगैरे जास्त असेल, तर मी म्हणेन प्रत्येक ह्या साईजमध्ये जेवढं तुम्हाला लागतं त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं आपल्याला बाहीसाठी अस्तर हे घ्यावं लागतं. आता यासाठी तर मी 1 मीटर अस्तर आणणार आहे आणि त्यामध्ये बाही वगैरे बाकीचा सगळा संपूर्ण पार्ट कसा ॲडजस्ट करायचा तर याचं मी लवकरात लवकर तुमच्यासोबत कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ शेअर करेल. आता बघा, याचा जो काही व्हिडिओ आहे तर तो मला सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर डिटेलमध्ये कटिंगचा व्हिडिओ टाकायचा आहे, त्यामुळे मला सायली लाईफस्टाईल या चॅनलवर तो व्हिडिओ शेअर करता येणार नाही आहे. पण त्या चॅनलवरचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, नक्कीच तुम्हाला म्हणजे कटिंगचे जे काही प्रॉब्लेम्स असतील बघा, बऱ्याचदा शोल्डर उतरत असतं, गळा रुंदी किती घ्यावी तेही समजत नाही, मुंड्यात भरपूर साऱ्या चुन्या येतात, फिटिंगची लाईन सरळ येत नाही, तर या सगळ्या जे काही प्रॉब्लेम्स येत असतात. त्याबरोबर अजून एक महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे ब्लाऊज घातल्यानंतर पाठीमागनं तो वरती असा उचकला जातो, फिटिंग प्रॉपर असूनसुद्धा. तर या छोटे छोटे प्रॉब्लेम काय येतात, कारण कटिंग करताना तुमच्या काही चुका होतात. सो तसं होऊ नये त्यासाठी कशा पद्धतीने कटिंग वगैरे करावी, तर हे मी लवकरात लवकर सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर व्हिडिओ शेअर करेन, म्हणजे तुमचं काम नक्कीच सोपं होईल. तर आता ब्लाऊज पीस कसा कट करायचा हे तुमच्या लक्षात आलं असेल. ॲक्च्युली याला पिको फॉल सगळंच करायचं आहे आणि एक साईडला मोठा काट, एक साईडला छोटा काट असेल तर काय करायचं, कुठला काट कुठे घ्यायचा हेही समजलं. आता मोठं पॅचवर्क डिझाईन बनवायची असेल आणि छोट्या जर स्लीव्ज तुम्हाला घ्यायची असेल अशा ब्लाऊजसाठी, असंच काही काही कस्टमर त्यांना मोठी स्लीव्ज नाही आवडत, तर अशा वेळेस मग तुम्ही हा जो काही छोटा काट आहे ना दुसऱ्या साईडचा, तर तो बाहीला घेऊ शकता आणि मोठ्या काटापासून सुंदरशी पॅचवर्क डिझाईनसुद्धा नक्कीच बनवू शकता. पण छोट्या काटापासून सुद्धा छान पॅचवर्क डिझाईन बनवू शकतात आणि त्याचा व्हिडिओसुद्धा मी शेअर करेन, म्हणजे कटिंगचा, स्टिचिंगचा, बाही डिझाईन, बॅकनेक डिझाईन संपूर्ण. आता पुढचा पॉईंट आहे, जर तुम्हाला साडीचा कपडा वापरून डिझाईन बनवायची असेल तर कशा पद्धतीने बनवायची किंवा साडीचा किती कपडा काढायचा, तर मी म्हणेन एक मिरी जी असते ना आपली, इथून बघा अशी तर तेवढं जर तुम्ही काढलं तर ठीक आहे, म्हणजे सफिशियंट आहे. एक मिरी कमी झाल्याने साडीला काही फरक पडणार नाही आहे. पण बघा, जर तुमची डिझाईन कशी आहे त्यावर डिपेंड आहे. तुम्हाला जर थोडाच कपडा लागत असेल तर थोडाच कपडा, छोटी पट्टी यूज करायची असेल, छोटे छोटे पॅचेस असतील तर तुम्ही सरळ एवढी साडी कट करू शकता. बघ, इथे घडी दिसती ना, कारण की असं पण आपल्याला आडवे असते ना ही साडी भरपूर, तर आपण जॉईन करून यूज करू शकतो. पण जर मोठा पॅच असेल आणि जर पुरत नसेल किंवा बाहीला इथे आपण बऱ्याचदा बघा इथून कट करून असं छान असं पफ बनवत असतो साडीचा कपडा वापरून, तरीसुद्धा खूप सुंदर डिझाईन दिसते. माझा म्हणजे विचार होता त्याच्यावर तसं करावं, पण मला कळत नाही आहे की कलर कॉम्बिनेशन मॅच होईल की नाही. म्हणजे व्हिडिओत ते दोन्ही कलर सेम दिसत आहेत, पण ब्लाऊज पीसचा थोडा वेगळा आहे आणि साडीचा वेगळा आहे. तर तुम्हीच मला आता कमेंट करून सांगा की ह्या दोन्ही कलर कॉम्बिनेशनची जर बाही बनवली तर ती उठून छान दिसेल की नाही. मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल, म्हणजे मग मला पुढे कटिंग वगैरे करायला. सो नक्की आठवणीने कमेंट करून सांगा, ठीक आहे. आणि मग तुम्ही मी म्हटल्याप्रमाणे एक मिरी म्हणजे पाव मीटर एवढा कपडा साडीचा तुम्ही काढू शकता, किंवा तुम्ही असंही लक्षात ठेवू शकता की एक हित तुम्ही काढू शकता. एक पण एक हितापेक्षा जास्त काढू नका, म्हणजे एक मिरीपेक्षा जास्त साडी कट करू नका, नाही तर साडी शॉर्ट होईल, म्हणजे चांगली साडी तुमची खराब होईल नको, यासाठी मी सांगते, ठीक आहे. सो चला मग आता मी एवढं कटिंग केलं, तर संध्याकाळी मी असं अस्तर फॉल वगैरे आणलं की मग उद्या कटिंगला सुरुवात करेल. आणि मी सांगितल्याप्रमाणे मला नक्कीच ह्या दोन्ही कलर कॉम्बिनेशनची जर बाही केली तर कसं दिसेल तर हे कमेंट करून नक्की कळवा. मी तुमच्या कमेंटची नक्कीच वाट बघेल, ठीक आहे. सो बघा मग ब्लाऊज पीस कटिंग करताना बऱ्याचशा महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स तुमच्यासोबत मी शेअर केलेल्या आहेत, जेणेकरून तुम्हाला ब्लाऊज पीस सरळ कसा कट करावा, त्याचबरोबर जर नेसत्या साईडने असेल तर it's okay, पण जर का तो पदराच्या साईडला असेल तर किती इंच कपडा सोडून कट करावा, तर हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कारण बऱ्याचदा मी म्हटल्याप्रमाणे पैठणी किंवा काठपदर साडीवर तसं होतं, सो त्यासाठी. त्याचबरोबर महत्त्वाचा अजून एक पॉईंट आहे, तो म्हणजे साडीचा डिझाईनसाठी किती कपडा काढावा, बॅकनेक डिझाईन बनवायची आहे की बाही डिझाईन बनवायची आहे, त्यावर सुद्धा डिपेंड असतं की किती कपडा कट करायचा आहे, ठीक आहे. सो चला मग खूप साऱ्या महत्त्वाच्या टिप्स आहेत. आपण आज साडीतून हा ब्लाऊज पीस सरळ एकदम परफेक्ट असा छानसा कटिंग केला. त्याचबरोबर महत्त्वाचा अजून एक पॉईंट शेअर केला, तो म्हणजे एका साईडला मोठा काठ, एक साईडला छोटा काठ. ॲक्च्युली आजकाल तसंच होतं. तसं जर असेल तर कुठला काठ कुठे घेऊ शकतो, तर याचीसुद्धा आयडिया दिलेली आहे. तुमची चॉईस कशी आहे त्यावर सुद्धा ते डिपेंड आहे, ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्ससोबत आपला आजचा व्हिडिओ इथेच आपण थांबूयात. म्हटल्याप्रमाणे तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ टिप्स कशा वाटल्या तर हे कमेंट करून नक्की कळवा. आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Lifestyle या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.